नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची सुरुवात होत असते ती सोयाबीन बीज प्रक्रियेपासून. तर आपण या ठिकाणी सोयाबीन बीज प्रक्रिया बघणार आहोत. तर सोयाबीन पिकाला बीज प्रक्रिया का करायची? तर सोयाबीन पिकामधील जे बुरशीजन्य रोग असतात जसे की कॉलर रॉट, सोयाबीन मर या रोगावर प्रतिबंधात्मक उपायासाठी आपण या ठिकाणी सोयाबीन पिकाला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करतो. तसेच सोयाबीन पिकामधील येणारी खोडकीड, चक्रीभुंगा याच्या नियंत्रणासाठी आपण या ठिकाणी सोयाबीन पिकाला बीज प्रक्रिया करत असतो. तर सोयाबीन पिकाला बीज प्रक्रिया करत असताना ही कमी खर्चात चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी फायदा होतो. आपण या ठिकाणी सोयाबीन पिकाला प्रॅक्टिकली बीज प्रक्रिया कशी करायची ते बघणार आहोत. प्रॅक्टिकल असल्यामुळे मी या ठिकाणी कमी प्रमाणात सोयाबीन घेतले आहे फक्त दाखवण्यासाठी. तर यामध्ये आपण बीज प्रक्रियेमध्ये घेणार आहे बूस्टर कंपनीचं रिहांश. हे आपण एक किलो बियाण्यासाठी चार एम एल याप्रमाणे घेणार आहोत. तुम्ही याच्या जागी गावच्याचा देखील वापर करू शकता. तसेच नंबर दोनला आपण घेतला आहे ट्रायकोडर्मा. हे तुम्ही या ठिकाणी ट्रायकोडर्मा वापरू शकतात. हे जैविक बुरशीनाशक असल्यामुळे याचा रिझल्ट हा चांगला असतो आणि जास्त दिवस चालतो. तर तर बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला प्रति किलो सोयाबीनच्या बियाण्यासाठी चार एम एल याप्रमाणे रिहांश घ्यायचा आहे. तर आपण हे या ठिकाणी मी दोन किलो बी घेतला आहे, त्यानुसार आपण इथे आठ एम एल याप्रमाणे रिहांश घेत आहे. हे टाकल्याच्या नंतर तुम्ही हातामध्ये प्लॅस्टिकची पन्नी घालून हे तुम्ही एकत्र करू मिक्स करू शकतात. आणि त्याच्यानंतर आपण एक किलो बियाण्यासाठी दहा ग्रॅम ट्रायकोडर्मा याचा वापर करणार आहे. ते अशा प्रकारे याच्यावर टाकून घ्यायचं आहे. अशा बदल प्रकारे सर्व टाकल्याच्या नंतर आपल्याला हातामध्ये कॅरी बॅग घालून हे संपूर्ण एकत्र मिक्स करायचं आहे. सोयाबीन या बियाण्याचे टरफले अतिशय नाजूक असतात, त्याच्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे सर्व एकत्रित करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही असे एक गोणपाटाच्या साहाय्याने तुम्ही याला एकत्रित मिक्सर मिक्स करून घेऊ शकतात. सर्व मिश्रण एकत्र केल्याच्या नंतर आणि सोयाबीन पिकाचा कलर बदलल्याच्या नंतर तुम्ही हे थोड्या वेळ सावलीमध्ये वाळू घालू शकतात आणि त्यानंतर या सोयाबीन पिकाची या ठिकाणी पेरणी करू शकतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.